व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर 2 दिवसात गाय सेल होतात, त्यामुळं लवकरात लवकर आपल्या फार्मला व्हिजिट करून गाय खरेदी कराव्यात. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन टोकन टाकून पण गाय बुक करू शकता व राहिलेलं पेमेंट घरपोच झाल्यानंतर पण देऊ शकता.
आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025. आज आपल्या फार्मवरती 14 ते 15 गायींचा स्टॉक विक्रीसाठी उपलब्ध आहे. आज आपण त्यांचे रेट व माहिती जाणून घेऊयात. चला तर आपण एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करूयात. ही बघू शकता एक नंबरची गाय आहे. ही वेलेली, हिला खाली होऊन 2 दिवस झालेले आहेत. खाली तिला खोंड आहे. प्युअर मध्ये गाय आहे. हे काशाचा आकार बघू शकता तुम्ही, सडाचा अंतर बघू शकता. याला दोन्ही टायमाला मिळून 10 ते 12 लिटर दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाय. हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय. फायनल याला आपल्याला 61,000 रुपयाला द्यायची. हे बघू शकता गाभणमध्ये गाय, सेकंड लॅक्टेशन मध्ये मोठ्या मापाची गाय. तिला खाली व्हायला एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण 75,000 रुपये सांगतोय. हिला आपल्याला फायनल 71,000 रुपयाला द्यायची. खूप मोठ्या मापाची गाय बघू शकता प्युअर मध्ये. ही 3 नंबरची गाय बघू शकता, ही पण मोठ्या मापाची सेकंड लॅक्टेशन मध्ये. हिला पण खाली व्हायला एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. ही पण मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण 71,000 रुपये सांगतोय. फायनल आपण हिचा व्यवहार 68,000 रुपयाला करू. मोठ्या मापाची गाय आहे. 4 नंबरची गाय आहे. ही पण मोठ्या मापाची आहे एकदम. हिला खाली व्हायला एक 8 दिवस वेळ आहे. बघू शकता काशाचा आकार तुम्ही, सडाची साईज एकदम मोठ्या मापाची प्युअर मध्ये गाय बघू शकता तुम्ही. कानाची साईज, माथ्याचा आकार. हिची किंमत आपण 70,000 रुपये सांगतोय. फायनल आपण या गायचा व्यवहार 65,000 रुपयाला करू. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर राहील.
नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काबरागीर मध्ये. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असती, आम्हाला काबरागीर मध्ये गाय पाहिजे, त्यांच्यासाठी खास आपण अवेलेबल केलेली काबरागीर मध्ये मोठ्या मापाची गाय. तिला जाण्याला एक 10 ते 15 दिवस वेळ आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय. फायनल तिचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय. ही 6 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काँक्रेस क्रॉस मध्ये आलेली आहे. एकदम मोठ्या मापाची गाय. हिला एक खाली व्हायला 8 दिवस वेळ आहे. बघू शकता तुम्ही सडाचा अंतर, काशीचा आकार. हिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर राहील. हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय. फायनल हिचा व्यवहार आपण 61,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय बघू शकता. 7 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काबरागीर मध्ये आलेली. एकदम मोठ्या मापाची कारवड आहे. भावनगर ब्रीड लाईनची गाय बघू शकता. तिचा माथ्याचा आकार, कानाची साईज बघू शकता. दुसऱ्याच व्यताला आहे. एकदम प्युअरिटी मध्ये आलेली बघू शकता भावनगर मध्ये. सेकंड लॅक्टेशन मध्ये याला खाली व्हायला एक 8 ते 15 दिवस वेळ आहे. एकदम स्वभावाला शांत आहे बघू शकता. एकदम मोठ्या मापाची कारवड आहे. हिची किंमत आपण 80,000 रुपये सांगतोय. फायनल आपण हिचा व्यवहार 75,000 रुपयाला करणार आहोत. एकदम प्युअरिटी मध्ये कारवड बघू शकता तुम्ही. कानाची साईज, माथ्याचा आकार. 8 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशन मध्ये. तिला खाली व्हायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. एकदम शांत आहे स्वभावाला. सडाचं अंतर बघू शकता तुम्ही. एकदम चटकदार गाय बघू शकता तुम्ही. याची किंमत आपण 61,000 रुपये सांगतोय. फायनलीला हिचा व्यवहार आपण 60,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय. 9 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये त्याला 20 ते 25 दिवस वेळ आहे.
हिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय. फायनल आपण हिचा व्यवहार 51,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय आहे. 10 नंबरची गाय आहे ही गाभणमध्ये. तिला जाणायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशन मध्ये आहे. हिची किंमत आपण 55,000 रुपये करतोय. फायनली हिचा व्यवहार आपण 52,000 रुपयाला करणार आहोत. मोठ्या मापाची गाय आहे. ही 11 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये. हिला जाणायला एक 10 ते 15 दिवस वेळ आहे. सडाचं अंतर बघू शकता तुम्ही. ही पण मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय. फायनलीचा व्यवहार आपण 55,000 रुपयाला करू. मोठ्या मापाची गाय आहे एकदम. 12 नंबरची गाय बघू शकता, गाभणमध्ये, सेकंड लॅक्टेशन मध्ये. तिला जाणायला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. हे घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य राहील. हिची किंमत आपण फक्त 45,000 रुपये करतोय. फायनलीचा व्यवहार आपण 41,000 रुपयाला करू. घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य राहील. दुधाची कॅपॅसिटी तिची 8 ते 9 लिटर राहील. 13 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काँक्रेस क्रॉस मध्ये गाय आहे. एकदम मोठ्या मापाची गाय. एकदम हिला एक महिना वेळ असल्यामुळं हिची किंमत आपण फक्त 45,000 रुपये करतोय. फायनलीचा व्यवहार आपण 41,000 रुपयाला करू. खूप मोठ्या मापाची गाय आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर राहील. 14 नंबरची गाय बघू शकता तुम्ही, काठेवाडीमध्ये गाय आहे. हिला पण एक महिना वेळ असल्यामुळे हिची पण किंमत आपण 45,000 रुपये ठेवलेली आहे. हिचा व्यवहार आपण 40,000 रुपयाला करू. एकदम मोठ्या मापाची आहे. हिची बी दुधाची क्षमता 8 ते 10 लिटर राहील. तर आपण पुढील स्टॉकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या गिर क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.